प्रथम दृश्य, शाळेतील प्रसंग. सर्व विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक शिकवत आहेत. राम व सरिता पाण्याच्या घागरी उचलत आहेत.
अरे राम, सरिता, काय करताय? खाली ठेवा त्या घागरी. शाळेत अभ्यासासाठी येता की पाणी भरायला?
गुरुजी, शाळेत आम्हाला कोणी पिण्याचे पाणी देत नाही, म्हणून आम्ही स्वतःच पाणी आणतो.
हे बघा, जगात काही लोक श्रेष्ठ असतात आणि काही नीच. हा परमेश्वराचा नियम आहे, त्याला कोणी बदलू शकत नाही.
गुरुजी, तुम्ही मुलांना असे चुकीचे विचार शिकवू नका, कारण माणूस त्याच्या जातीने नव्हे तर कर्तृत्वाने श्रेष्ठ ठरतो.
पण बाबासाहेब, ही परंपरा आहे, हजारो वर्षापासून अशीच सुरू आहे.
परंपरा चुकीची असेल तर तिला बदलले पाहिजे. शिक्षण म्हणजे फक्त अक्षरज्ञान नाही, तर समाज सुधारण्याचे साधन आहे.
आम्हाला शिकायचंय, आम्हाला जग बदलायचंय. तर आपण बघितले कशा प्रकारे बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाचे द्वार सर्वांसाठी खुले करून दिले. आता आपण पुढील दृश्य बघूया. बाबासाहेब उभा आहेत, लोक जमले आहेत. काही लोक बाबासाहेबांच्या समर्थनात आहेत तर काही विरोधात. बाबासाहेब, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आम्हाला पाणी हवंय, समानतेचा हक्क हवाय, तो आम्हाला मिळेल का? हे चुकीचे आहे, आमच्या परंपरेविरुद्ध आहे. तुम्ही असे करू शकत नाही.
माझ्या बांधवांनो, पाणी पिण्याचा अधिकार सर्वांना आहे. मी भीमराव रामजी आंबेडकर आज आपल्या समोर प्रतिज्ञा घेतो. मी माझे संपूर्ण आयुष्य अन्यायाविरुद्ध लढायला वाहीन.
तहानलेल्या पाखरांवर तुम्ही कसे उपकार केले? एकच ओंजळ पिलात पण सारे तळे चवदार केले, पण सारे तळे चवदार केले. आता आपण बघूया पुढील दृश्य. बाबासाहेब आपल्या खुर्चीवर बसून विचार करतायत.
भारत आता स्वतंत्र झाला आहे, पण खरे स्वातंत्र्य मिळेल जेव्हा प्रत्येक माणूस समान हक्काने जगेल. म्हणूनच असे काही केले पाहिजे जेणेकरून सर्व जाती धर्मांची लोक एक समान होऊन जगतील.
मी भीमराव रामजी आंबेडकर आज भारतीय संविधान देशाला समर्पित करत आहे, जे प्रत्येक नागरिकाला समानता, बंधुता आणि स्वातंत्र्य देईल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
भारतीय संविधानाचा.
जय.